नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण. सगळ्यांना वाटतं गोविंदा म्हणजे हा एक खेळ, तर हा एक खेळ नसून ही एक परंपरा आहे जी खोपटच्या राजाने गेले 69 वर्ष जपलेली. सार्वजनिक गोकुळाष्टमी उत्सव खोपटचा राजा यांनी मागच्या वर्षी 9 लावून विश्वविक्रम केले, म्हणून यांचं नाव पडलेलं आहे ठाण्याचा महाराजा. आज यांची आहे टी शर्टची ग्रँड ओपनिंग. ही ग्रँड ओपनिंग एवढी भारी झाली ना, तसेच त्यांचा उत्साह उत्स्फूर्त वाढवण्यासाठी आम्ही मुलुंडकर यांनी येऊन त्यांना 10 वर्ष झालेली, त्यांनी येऊन सन्मानचिन्ह देऊन आपली शोभा वाढवलेली आहे. अजून खोपटच्या राजाची उत्स्फूर्त उत्साह त्यांचा वाढवलेला आहे. आणि ग्रँड ओपनिंगची तयारी हळूहळू तुम्ही बघत असाल चालू आहे. मग नंतर आपण पण खोपटच्या राजांनी त्यांना सन्मानचिन्ह देऊन त्यांचं पण उत्स्फूर्त आणि उत्सव त्यांचा तो वाढवलेला आहे. खूप छान रीत्याने ग्रँड ओपनिंग आहे आपली आज. तुम्ही व्हिडिओच्या अंतपर्यंत राहावा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचं बटन पण दाबा. तुम्ही बघता ही गर्दी, हे प्रेम, हे खोपटच्या राजाचं आहे, तसेच म्हणजेच ठाण्याच्या महाराजाचे.
पोपट विभाग ठाणे खोपटचा राजा गोविंदा पथक या ठिकाणी उपस्थित सर्व बालगोपाळांना
सार्वजनिक गोकुळाष्टमी उत्सव मंडळ, खोपटचा राजा, ठाण्याचा महाराजा.
सांगायला आनंद होतोय की आपल्या विभागातील संदीप लबडे व सागर लबडे हे दरवर्षी आपल्या गोविंदा पथकाला भरघोस अशी मदत करतात.
व्हिडिओच्या अंतपर्यंत राहा.
त्यांच्या वतीने दरवर्षी आपल्याला जी आपली टी शर्ट आणि जी शॉर्ट असते ती दरवर्षी त्यांच्या वतीने देण्यात येते. त्याचं अनावरण या ठिकाणी आता आपण संदीप लबडे यांच्या हस्ते करणार आहोत. त्याचबरोबर यावर्षी प्रो गोविंदा सीझन 3 नुकताच पार पडला. आज त्याचं अंतिम सामने झाले. त्या प्रो गोविंदा सीझन 3 मध्ये प्रथम क्रमांक आर्यांश गोविंदा पथक, द्वितीय क्रमांक श्री साई गोविंदा पथक, तृतीय क्रमांक बाल उत्साही गोविंदा पथक, या तिन्ही गोविंदा पथकांचं आपल्या खोपटच्या राजाच्या वतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. आपण टी शर्टचं अनावरण करावं.
मित्रांनो, हा जो तुम्हाला जल्लोष आवाज ऐकायला येते ना, तो गेले 69 वर्ष झाले खोपटचा राजा त्यांची पिढीने पिढी सिद्ध करत आला आहे आणि करत राहील. खूप छान रीत्याने ग्रँड ओपनिंग खोपटच्या राजाची टी शर्टची.
बाबा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. अरे ही शान कोणाची? खोपटच्या राजाची. खोपटच्या राजाचा
मंडळाचे अध्यक्ष कोच अमित पेंढारे यांना विनंती करतो की यांनी संदीप लबडे यांना शाल व
जोरात बोला दादा.
सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गावदेवी माते की जय.
मोरया.
आपल्या विभागातील मुलगा MH 04 Sandeep Labade हा एवढा पुढे जातो आणि त्यांनी मूळ नाही विसरलं, गाव नाही विसरलं आणि गावाने त्याला चांगली साथ दिली. आज त्याच्या थ्रू MH 04 या माध्यमातून खोपटचा राजा गोविंदा पथक एकूण 70 वर्ष होत आहेत आणि हा खरंच एक सन्मानाचा विषय आहे. आणि त्यांनी जे टी शर्ट लागतात, ड्रेस कोड लागतो, तो त्यांनी या गोविंदा पथकाने दिलेला आहे.
मी सर्व गोविंदा पथक खोपट विभागाचे मनपूर्वक धन्यवाद बोलतो या खोपट राजाचा की त्यांनी हा मान सन्मान संदीपलाही दिला आणि तो मान सन्मान संदीपने घेतला. यासाठी ह्या गावची सर्व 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 गोविंदा पथकांचे मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा खरं एक माझ्यासाठी, खरंच माझ्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. या खोपट गावात लहानाचा मोठा झालो आणि खूप आनंद होतोय की ठाणे जिल्ह्यातलं हे पहिलं गोविंदा पथक आहे की ज्यांनी 9 थर लावून विश्वविक्रम रचलेला आहे. आणि मला एक आशा आहे, एक प्रामाणिकपणे सांगतो आणि गावदेवी आईची शपथ घेऊन सांगतो, नक्की हे गोविंदा पथक 10 थर लावेल. कारण 2-3 वर्षापूर्वी जेव्हा सगळे प्रयत्न करत होते, हे तिसरं वर्ष आहे. तिसरं वर्ष मला मान मिळतोय, टी शर्ट असेल किंवा इतर गोष्टींना सहकार्य मिळण्याचा. पण पहिल्या वर्षी मी बोललो होतो की खोपटचा राजा नक्की 9 थर लावेल. मागच्या वर्षी त्यांनी 9 थर लावले आणि 10 थर लावणारं महाराष्ट्रातलं पहिलं गोविंदा पथक असेल.
खोपटच्या राजाचा